नमस्कार, मी सुनीता. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पैठणी साडी. पैठणी साडी म्हटलं तर एक प्रत्येक बाईचं हे स्वप्नच असतं आणि पैठणी साडीबद्दल मी वेगळं काही सांगण्याची गरज नाही, कारण पैठणी ही स्वतःच बोलते तिच्या रंगांनी, नाजूक कशीदार कामांनी आणि झरझरीने. पैठणी साड्या या तुम्हाला मीशोवरती मिळतील. अगदी चारशे ते पाचशेच्या रेंज, म्हणजे साडेचारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये आहे या साड्या. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर आहेत, जसे हे गुलाबी रंगाचा आहे, हिरवी आहे, निळी आहे, अजून वेगवेगळे कलर त्याच्यामध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर या साड्या हव्या असतील तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. त्याचबरोबर यासोबतच तुम्हाला मी काही जे कस्टमर्सनी बाय केलेले पीक आहेत तेही मी त्याच्यात लावत आहे, तर तुम्ही ते चेक करा की बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे की साडी खूप चांगली आहे, म्हणजे त्याचे रिव्ह्यूज खूप छान आहेत, मी चेक केलेले आहेत आणि सगळ्यांनी फोर स्टार दिलेले आहेत. बघा तुम्ही, हे ओरिजिनल पीक आहेत जे मी आता इथे लावलेले आहेत ते, तरी ओरिजिनल पीकही खूप सुंदर आहेत. म्हणजे असं नाही की दाखवली वेगळी आणि आले वेगळी असं पण नाही आहे. तर ह्या ओरिजिनल पीकमध्ये तशीच आहे जशी ती फोटोमध्ये दाखवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता प्रत्येकाचे इथे त्यांनी स्वतःचे रिव्ह्यूज दिलेले आहेत, खूप छान रिव्ह्यूज आहेत आणि जवळजवळ एक हजारापेक्षा जास्त लोकांनी या साड्या घेतलेल्या आहेत, कारण मी स्वतः तिथे जाऊन ते चेक केलेलं आहे त्या साईटवर, मीशोच्या साईटवर. आणि तुम्हाला जर नाहीच आवडले तर इझी वेमध्ये तुम्ही ते रिटर्न करू.